अजूनही वेळ गेलेली नाहीये, आता तरी बोलव तिला. अरे बाबा, चार गोळ्या घेतल्या, दोन टोपणं औषधं घेतली म्हणजे सगळं बरं होईल असं वाटतंय का तुला?
तिला तिचा संसार वेगळा. तिच्या सुखाच्या रस्त्यात आपण आपला दुःखाचा डोंगर का म्हणून उभा करायचा?
देव देतो तेवढं खावं, तृप्त व्हावं. अरे ह्याच्यापेक्षा वेगळं काही बोलणार आहेस का? येतो मी.
बाबा, बाबा, मला जॉब लागलाय.
शाब्बास. पोरगी कोणाची आहे?
लग्न झाल्यावर मला विसरणार नाहीत ना?
नाही ग. अगं मी भेटायला येईन तुला, फोन करीन.
बघा हं, मी गेल्यावर एकटे पडाल.
हा.
तुमच्या मुलीने पाठवलं.
Thank you.
Yes.
तुम्ही सांगितलं नाही तर मला कळणार नाही असं वाटलं का तुम्हाला? इतकं परकं केलं बाबा. तुमच्यासाठी जे पाठवलंय ते नक्की उघडून बघा. आता बाहेरचं खाणं पिणं बंद करा बाबा. नातवाला खांद्यावर खेळवायचं आहे ना?
बाप म्हणजे जगण्याचं माप आहे, पाठीवरची थाप आहे. कधी रागावला तरी ज्याची माया अमाप आहे, तो म्हणजे बाप.
आठवणींचा ओलावा शुद्धतेच्या गंधात. Happy Father's Day.